चरणी नमस्तक होतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. तर नमस्कार, मी आज या ठिकाणी अशा विषयावर बोलणार आहे, तो विषय म्हणजे आपल्या संस्कृतीचा, आपल्या आत्मभावनेचा आणि आपल्या आध्यात्मिक परंपरेचा नाजूक असा भाग आहे. खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर आज आपण समाजामध्ये वावरत असताना आज आपण सगळे सगळे बघत असतो की या समाजामध्ये वावरत असताना बरेच ठिकाणी कीर्तनाच्या गादीचा हा उपयोग केवळ राजकीय पुढारी स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी करत असतात. आणि ही सगळी सत्यच परिस्थिती बघितल्यानंतर माझ्या मनाला कुठेतरी खंत वाटते आणि कीर्तनाच्या गादीला राजकारणाचा विटाळ या विषयावर मत व्यक्त होणं मला कुठेतरी महत्वाचं वाटायला लागतं. म्हणून मी तुमचा विद्यार्थी चव्हाण सुनील नामदेव आपल्या समोर विषय मांडतोय, कीर्तनाच्या गादीला राजकारणाचा विटाळ. खऱ्या अर्थानं आपल्या महाराष्ट्राची ओळख जर कुठल्या काळजाला भिडणाऱ्या शब्दांनी परंपरेने असेल तर ती म्हणजे नामदेवाच्या संत तुकारामांच्या अभंगा अभंगा अभंगांनी, ज्ञानदेवाच्या एकनाथांच्या भक्तीच्या शिकवणीने आणि आपण कीर्तनाच्या माध्यमातून समाजाला दिल्या जाणाऱ्या मूल्यांच्या शिकवणांनी खऱ्या अर्थानं राजकारणाच्या राजकारण खऱ्या अर्थानं कीर्तनाची गादी हा एक केवळ मंच नसून तो एक समाजाला दिशा देण्यासाठी, समाज घडवण्यासाठी उभं राहिलेलं एक व्यासपीठ आहे. पण आज समाजामध्ये बघत असताना कुठेतरी याच्या विरुद्ध घडताना दिसतंय. बरेच ठिकाणी राजकारणी स्वतःची पोळी भाजण्यासाठी त्या कीर्तनाच्या गादीचा उपयोग करतात. पण मला सांगायचंय की आपण तरुणांनी जागृत राहिलं पाहिजे आणि समाजामध्ये, कारण की स्वामी विवेकानंद म्हणायचे की तरुणां तरुणांच्या डोळ्यात जे दिसतंय ते भविष्यात होईल, म्हणून तरुणांनी जागृत ठेवलं पाहिजे. आणि ह्या राजकारणी पुढाऱ्यांच्या आहारी न जाता राजकार ही कीर्तनाची गादी आपण समृद्ध ठेवली पाहिजे. खऱ्या अर्थानं मला समाजामध्ये बघत असताना कुठेतरी खंत वाटते की आज कीर्तनाच्या गादी कीर्तनाच्या गादीवर धर्माऐवजी राजकारण आले आणि अभंगाऐवजी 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 राजकारणाची भाष राजकीय भाषणाची घोषणाबाजी आली. खऱ्या अर्थानं कीर्तन करणारे हे कीर्तनाच्या गादीवर कीर्तन करणारे हे हार्मोनियमपेक्षा हवामान आणि राजकीय दिशा ठरवण्यात जास्त कुशल दिसू लागले. म्हणून मला सांगायचंय की आपण सर्वांनी संकल्प करूया आणि येणाऱ्या काळामध्ये कीर्तनाची गादी ही राजकारणाची गादी नव्हे तर कीर्तनाची गादी ही परमार्थ कशी ठरेल यावर विचार करूया. धन्यवाद.